अधिकमास माहिती. सर्वसामान्यपणे तीन वर्षांनी अधिकमास येतो. चैत्रापासून फाल्गुनपर्यंत बारा महिन्यात तीनशे पंचावन्न दिवस येतात आणि इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे किंवा नक्षत्राप्रमाणे सौरवर्षाचे दिवस तीनशे पासष्ट असतात. हे दहा दिवस तीन वर्षांनी तीस दिवस झाल्यानंतर एक महिना अधिक काळ घालून हे पुन्हा सारखे होतात. काटेकोरपणे दर तेहतीस महिन्यांनी अधिकमास येतो. सूर्यवर्षातील बारा राशींपैकी प्रत्येक महिन्यात एक एक रास बदलतो. प्रत्येक राशीत सूर्य जातो त्याला संक्रांत म्हणतात. अशा मेष राशीपासून मीन राशीपर्यंत एका वर्षात बारा संक्रांती होतात. चैत्र महिन्यापासून फाल्गुन महिन्यापर्यंत बारा महिन्यात प्रत्येक महिन्यात एक संक्रांत असते. यात बदल होत नाही. तेहतीस महिन्यांनी असा महिना येतो की त्यात संक्रांत नसते. अलीकडच्या महिन्यात अमावस्येला संक्रांत असते आणि पुढील महिन्यात प्रतिपदेला संक्रांत येते. या बिन संक्रांतीच्या महिन्याला अधिकमास महिना म्हणतात. अधिक महिन्याला पुढच्या महिन्याचे नाव देतात. म्हणजे भाद्रपद महिना असेल तर श्रावण महिन्यानंतर अधिक अधिक भाद्रपद महिना येतो. अधिक महिना मोठ्या पर्वाप्रमाणे असतो व त्या महिन्यात धार्मिक कृत्ये करतात. अधिक मासात महात्म्य वाचतात.